सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे 42 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. राम सुशीलच्या कपाटातून फाईल आणायला गेला आणि त्याला सुशीलचा आणि रमाचा फोटो अल्बम सापडला आणि तो अल्बम पाहून, त्या दोघांचे इतके क्लोज फोटो पाहून रामला गैरसमज झाला की या बाईमुळे आजपर्यंत सुशील सुलभाला भाव देत नव्हता, म्हणजे यानं सुलभाला फसवलं, माझ्या आईला फसवलं. राम लहानपणापासून त्याच्यासोबतच आणि सुलभासोबतच सुशीलचं तुटक तुटक वागणं पाहत होता. सुलभाचा बर्थडे, त्यांची ॲनिव्हर्सरी किंवा एखाद्या सणसमारंभाला कधीच हा माणूस तिच्यासोबत नसायचा. सतत तिच्यावर चिडायचा. काही काही सुरुवातीचे वर्ष तर तो एकटाच बेडरूममध्ये झोपायचा. राम आणि सुलभा एका वेगळ्या रूममध्ये झोपायचे. आणि आता रामचे डोळे पाण्यानं भरले. त्याला प्रचंड राग आला आणि अजूनही राम बाहेर आला नाही म्हणून सिया गेली आतमध्ये आणि म्हणाली, राम तू काय करतोस, चल ना पटकन. आणि रामचा तो अवतार पाहून सियासुद्धा शॉक झाली. तिने सुद्धा तो अल्बम पाहिला आणि तिलासुद्धा काय समजायचं ते समजलं. आणि सिया घाबरून म्हणाली, राम हे बघ, तू आत्ताच काही बोलू नकोस, आपण नंतर बोलू या विषयावर, आता चल तू. राम म्हणाला, नाही, आता जे काही व्हायचं ते आत्ताच होईल. इतकी वर्ष अंधारात ठेवलं माझ्या आईला, आम्हाला, पण आता अजून नाही. असं म्हणून राम चिडून बाहेर गेला. आणि इतक्यात सुलभा सुशीलनं तिच्या बर्थडेच्या शुभेच्छा दिल्या नंतर त्याला वाकून नमस्कार करत होती. आणि राम म्हणाला, थांब आई, या माणसाच्या पाया पडू नकोस, इतकी लायकी नाही त्याची. आता सगळे शॉक होऊन रामकडे बघायला लागले. सुलभा त्याच्या जवळ आली आणि म्हणाली, राम तुला कळतंय का तू काय म्हणतोस? ते तुझे बाबा आहेत. राम म्हणाला, आई मला चांगलं कळतंय की ते माझे बाबा आहेत, पण मला आता असं वाटतंय की ते एक माणूस म्हणून खूप वाईट आहेत आणि तुझा नवरा म्हणण्याच्या लायकीचा नाही हा माणूस. तसं सुलभाने रामच्या कानाखाली दिली आणि म्हणाली, खबरदार, खबरदार जर त्यांच्या विरोधात काही बोलला तर. राम म्हणाला, आई तू मला हवं तितकं मार, पण मी या माणसाबद्दल काडीचंही चांगलं बोलणार नाही. सुशील आता खजील झाला होता. अख्ख्या पार्टीत राम जो कधीच त्याला तोंड उचलून बोलत नव्हता, आज त्याचा इतका तिरस्कार करत होता, धिक्कार करत होता. सुलभा म्हणाली, अरे झालंय काय राम, जो इतका पिसाळला आहेस तू? आणि रामने तो अल्बम सुलभाला दाखवला. तशी सुलभा धक्का बसून खाली बसली. सुशीलनं सुद्धा तो अल्बम ओळखला, तोही शांत झाला.
आणि आता सियानं ओळखलं की इथे खूप मोठा खुलासा होणार आहे त्या अल्बमवरून. आणि आता तिने प्रसंग अवधान राखून सगळ्या पाहुण्यांना हात जोडला आणि दिलगिरी व्यक्त केली आणि नमस्कार केला आणि म्हणाली, प्लीज तुम्ही येता का आम्हाला, हा आमचा घरगुती मॅटर आहे. आणि आता प्रसंग अवधान पाहून सगळे गेस्ट निघून गेले. आणि आता सिया रामला म्हणाली, राम प्लीज तू इथे खाली बस ना, आपण शांततेत बोलू. राम तिचा हात झटकत म्हणाला, मला काहीच बोलायचं नाही आई, या माणसाने तुला फसवलेलं आहे. मला फसवलं, ओमला फसवलं. त्यांची बाहेर दुसरी बायको आहे आई. या फोटोतली बाई बघ, किती खुश आहे हा माणूस तिच्यासोबत. यांनी कधी तुला साधा एक गजरा आणून दिला नाही आणि इथे बघ या फोटोत तिचे किती लाड करतोय हा माणूस. सुशील आता काहीच बोलत नव्हता. सुलभा म्हणाली, राम प्लीज शांत हो बाळा. राम म्हणाला, आई तू मला शांत करतेस, तू या माणसाला जाब विचार ना. तू नाही का जाब विचारणार की का फसवलं त्यानं तुला? एक बायको असताना दुसरी बायको का केली त्यानं? सांगा मिस्टर सुशील, माझी आई कुठे कमी पडली तुमचा संसार करण्यात? ती एक चांगली पत्नी नव्हती का? तुमच्या मुलांची आई नव्हती का? तरीही तुम्ही बाहेर शेण खात होता आणि का तुम्ही दुसरं लग्न केलं माझी आई असताना? सुलभानं चिडून पुन्हा रामच्या एक कानाखाली मारली आणि रडत म्हणाली, राम प्लीज शांत हो, तू त्यांना असं बोलू नकोस, ते तुझे बाबा आहेत, ते खूप चांगले आहेत. राम थक्क होऊन म्हणाला, आई तू अजूनही त्यांची बाजू घेतेस? तू मला हवं तितकं मार, पण मी आज बोलणार आणि मी माझ्यावर होणारा अन्याय सहन केला इतकी वर्ष, पण तुझ्यावर अन्याय झालेला मला खपणार नाही. ही बाई जिथं कुठं आहे तिथे जाऊन मी तिला जाब विचारणार की तिनं का त्यांच्याशी लग्न करून माझ्या आईचं आयुष्य नरक बनवलं. आणि राम त्या फोटोकडे बघून खूप तिरस्कारानं म्हणाला, या माणसाचा मला राग येतोच आहे. मी यांचा मुलगा आहे म्हणून मला लाज वाटत आहे. माझ्या नावासमोर यांचं नावसुद्धा नको आहे मला. आणि मला नवल वाटतं की ही या फोटोतली बाई, हिला तरी लाज हवी होती जरा तरी, जे तिनं बाई असूनही एका बाईचा विचार केला नाही आणि एका लग्न झालेल्या विवाहित पुरुषासोबत लग्न केलं. तसं आता सुलभानं पुन्हा चिडली आणि पुन्हा तिने त्याच्या जोरदार कानाखाली मारली आणि चिडून म्हणाली, राम ती तुझ्या बाबांची पहिली पत्नी आहे आणि तुझी आई आहे आणि मी त्यांची दुसरी बायको आहे. ती बाई नाही राम, ती तुझी आई आहे, सख्खी आई. आता हे ऐकून राम, सिया, ओमला फार मोठा धक्का बसला. सुशील मात्र हतबल होऊन खाली बसला. आणि आता सुलभा पुन्हा रडायला लागली. जे सत्य इतकी वर्ष हृदयात दाबून ठेवलं ते आज अशा प्रकारे उघड झालं होतं. रामला तर आता काय बोलावं काही कळेना की आई अशी का बोलत आहे. राम तिला म्हणाला, आई ही माझी सख्खी आई आहे, तर तू कोण आहेस? तू खोटं बोलतेस ना? सुलभा म्हणाली, राम, ती तुझी सख्खी आई आहे आणि मीही तुझी आई आहे बाळा. ती तुझी सावत्र आई, मी तुझी सावत्र आई नाही, समजलं? तो शब्द अजिबात वापरायचा नाही. राम म्हणाला, मी वापरलाच नाही शब्द, पण तू खोटं बोलतेस. तू माझी शपथ घेऊन सांग की हे तू खरं बोलतेस की खोटं? सुलभा म्हणाली, हे खरं आहे बाळा. तीही तुझी आई आहे आणि मीही तुझी आईच आहे. फरक फक्त इतकाच आहे की तिने तुला जन्म दिला आहे आणि मी माझ्या अंगाखांद्यावर तुला खेळवलं आहे. आणि सुलभानं रामच्या जन्मापासूनचं सगळं सत्य त्याला सांगितलं. आणि रामला आता काय करावं ते सुचत नव्हतं. त्याला पुन्हा पोरकं असल्यासारखं वाटत होतं. सुलभा त्याची अवस्था बघून म्हणाली, राम, हे आम्ही तुला सांगणार नव्हतो बाळा. तुझे बाबा म्हणत होते की तुला हे सगळं कळायला हवं. तुझी खरी आई कोण आहे हे जाणून घेणं तुझं हक्क आहे. पण मीच त्यांना सांगितलं की तुला काहीच सांगायला नको. कारण तू माझ्यापासून लांब जाशील. मी स्वार्थी झाले राम तुझ्या प्रेमात. पण हे सगळं तुझ्यासमोर असं येईल माहीत नव्हतं. आणि आधीच जन्म झाल्यापासून तुला ती विचित्र स्वप्न पडतात. तुझ्या मागे जन्म झाल्यापासून अनिष्ट चक्र लागल्यासारखं सुरू आहे. मग आणखीन हे धक्कादायक सत्य सांगून तुला वाईट वाटेल. तुला आई नाही हे कळल्यावर तू कोलमडशील, म्हणून तुला नाही सांगितलं. आणि आता त्याच्या हातातून तो अल्बम खाली पडला आणि तो गुपचूप तसाच बेडरूममध्ये निघून गेला. सुलभा रडत होती आणि सुशीलही रडत होता. आता सियाला समजत नव्हतं की नक्की कोणाला समजवावं. मग सिया सुलभा आणि सुशीलला शांत करून म्हणाली, आई बाबा तुम्ही काळजी नका करू. तुम्ही स्वतःला सावरा, मी रामला सांभाळून घेते. सियानं ओमला इशारा केला. त्यानं दोघांनाही पाणी दिलं आणि त्यांना सावरायला मदत केली.
तर राम भिंतीला टेकून गुडघ्यामध्ये डोकं खुपसून खूप रडत होता. आपली आई या जगात नाही हे कळल्यावर त्याच्यावर काय प्रसंग ओढवलेला असेल आणि त्याला काय वाटत असेल हे सिया समजू शकत होती. सिया रामजवळ गेली आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, राम, तुझी जन्मदात्री आई जगात नाही हे खूप वाईट झालं, पण तुझी दुसरी आई आहे, मग तू का वाईट वाटून घेतोस? राम, तू जर इतका रडत राहिलास तर आईंना काय वाटेल विचार कर. त्यांना असं वाटेल ना की त्या तुझ्यावर प्रेम करण्यात कमी पडल्या. राम, त्यांनी ओमपेक्षा, स्वतःच्या सख्ख्या मुलापेक्षा जास्त प्रेम तुझ्यावर केलं, मग तू इतका वाईट वाटून का घेतोस? तुला हे सत्य समजलं नसतं तर काही फरक पडला असता का? मग आज हे सत्य कळलंय तर नको ना वाईट वाटून घेऊस. आणि आता अचानक रामनं तिला घट्ट मिठी मारली आणि खूप खूप रडायला लागला. मग तिनं सुद्धा त्याची पाठ थोपटली आणि तीही रडायला लागली. आज तो लहान मुलासारखा तिच्या गळ्यात पडून रडत होता. थोड्या वेळात तो सावरला आणि म्हणाला, सिया, ती माझी आई नाही म्हणून मी रडत नाही गं, पण मी कधीच न पाहिलेल्या माझ्या सख्ख्या आईसाठी मी इतके दोन अश्रूसुद्धा काढू शकत नाही का? ओमपेक्षा जास्त प्रेम आईनं माझ्यावर केलं आणि ओमपेक्षा माझा हक्क तिच्यावर जास्त आहे अजूनही. आणि तिचं माझ्यावर किती जीवापाड प्रेम आहे हे मला नव्यानं सांगायची गरजच नाही. सिया, ती माझी सावत्र आई नाही, ती माझीच आई आहे आणि शेवटपर्यंत माझीच राहणार. इतक्यात सुलभा आणि सुशील तिथं आले आणि सुलभा म्हणाली, काय म्हणालास राम? सावत्र हा शब्द तू तोंडातून उच्चारलास तरी कसा? गेले 22 वर्ष मी तो शब्द या चार भिंतीच्या आतच काय पण मनात सुद्धा येऊ दिला नाही. आणि आज तू शब्द बोलून गेलास. कसला असतो सावत्र शब्द? राम, तू मला खूप दुखावलं. इतका त्रास मला कधीच झाला नव्हता जो आज होतोय तुझ्या तोंडून हा शब्द ऐकून. तसा राम आता उठला आणि सुलभाच्या गळ्यात पडला आणि खूप खूप रडायला लागला आणि म्हणाला, सॉरी आई, माझं चुकलं. सुलभा म्हणाली, राम, माझी नको माफी मागू, बाबांची माग. त्यांचंही चुकीचं नव्हतं, ते जीवापाड प्रेम करायचे तुझ्या आईवर, अगदी एकनिष्ठ प्रेम. आणि तुझ्या जन्मातच तिचा मृत्यू झाला. त्या दोघांनी तू पोटात असताना खूप स्वप्न पाहिली होती आणि ती सगळी अपूर्ण ठेवून तुझी आई देवाघरी गेली तुला वाचवून. बाळा, जो आपल्या जोडीदारावर प्रेम करतो आणि ज्या कारणामुळे आपला जोडीदार देवाघरी गेला, आपल्यापासून दुरावला, त्या कारणाचा तिरस्कार कोणीही करेल. मग यात बाबांचं काय चुकलं?
आणि त्यांच्या मनाचा विचार कर ना तू. त्यांनी तुझ्यासाठीच माझ्याशी लग्न केलं. ते तुझा कोणताही बर्थडे साजरा करत नव्हते कारण त्याच दिवशी त्यांच्या प्रिय पत्नीचा पुण्यस्मरण दिन होता. राम, मग ते तो दिवस जल्लोष म्हणून कसा साजरा करतील? तू विचार कर. राम आता सुशीलच्याही गळ्यात पडला आणि म्हणाला, सॉरी बाबा, मला माफ करा. जिला मी कधीच पाहिलं नाही, जिने मी श्वास घेतला आणि तिचा श्वास गमावला, तिच्यासाठी मला आता इतकं रडू येतं, तर जिच्यासोबत तुम्ही आयुष्याचा सुंदर क्षण घालवले, इतकी सुंदर स्वप्न पाहिली, ती इथे गेली म्हटल्यावर तुम्हाला किती वाईट वाटलं असेल. मला माफ करा बाबा. सुशीलनंही त्याची पाठ थोपटली आणि म्हणाला, राम आता रडायचं नाही. आता फक्त हसायचं. आम्हाला ज्याची भीती वाटत होती तो क्षण हाच होता बाळा. पण आता टेन्शनचं काहीच कारण नाही. आता हे सगळं ओम लांबूनच बघत होता. त्याला इतकं इमोशनल होण्याची सवयच नव्हती, पण त्यालाही थोडा धक्का बसला होता राम त्याचा सक्का भाऊ नाही हे कळल्यावर. आता रामने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, तू का तिकडे उभा आहेस? तू माझा भाऊ आहेस ना? आणि आता ओमचे अश्रू अनावर झाले. तोही राम आणि सुशीलच्या गळ्यात येऊन पडला आणि तिघेही पितापुत्र रडायला लागले. आता रामनं सुलभाला सुद्धा जवळ घेतली आणि चौघेही रडायला लागले. आणि आपली सिया एकटीच राहिली आणि ती रुसून गाल फुगवून म्हणाली, मी कोणीच नाही का इथली? मला कोणी जवळ घेणार नाही का? तसं सुशील म्हणाला, असं कसं? तू तर माझी बेटी आहेस. चल ये इकडे. असं सुशील म्हणाला आणि सिया आता जिकडे ओम होता त्या बाजूला निघाली अल्लडपणात. तशी रामनं तिला त्याच्या बाजूला ओढली आणि तिच्या कमरेत हात घालून जवळ घेतली. तशी सिया गालात लाजून हसली. मग आता जेवण झालं, पण आजच्या दिवस कोणाचाच मूड नव्हता जेवणाचा सुद्धा. राम तसाच गॅलरीत नर्व्हस होऊन बसला होता. होणारच ना, कितीही काहीही नाही म्हटलं तरी ती आई होती, तिची आठवण येतच राहणार. सिया सुलभाला म्हणाली, आई बघा ना, याच तारखेला रामची आई देवाघरी गेली. रामचा जन्म झाला तेव्हापासून त्याला विचित्र स्वप्न पडतात. माझाही बर्थडे त्याच दिवशी आहे आणि तुम्हाला सांगू आई, राम सोबत असला की मलाही कधी कधी काहीतरी दिसतं हो, पण झोपेत नाही, जागेपणी दिसतं.
आणि मी त्या दिवशी रामच्या स्वप्नात येणाऱ्या मुलीचं चित्र काढत होते तर ते माझ्यासारखं आलं असं राम म्हणतोय. आई, काही कनेक्शन असेल का हो त्याचं आणि माझं? सुलभा म्हणाली, काय माहीत बेटा, हे ईश्वरालाच माहीत. पण जन्मोजन्मीचे ऋणानुबंध जुळलेले असतात आणि म्हणूनच या गाठी स्वर्गातून बांधलेल्या असतात, एवढं मात्र नक्की. रामच्या वडिलांशी पहिली गाठ त्याच्या आईसोबत बांधली होती आणि दुसरी माझ्यासोबत. पण सिया, आता रामला थोडे दिवस तू सांभाळून घे. सिया मी काय म्हणते, तुम्ही कुठेतरी बाहेर फिरून येता का, म्हणजे त्याचा मूड ठीक होईल. तसं सिया आता खूप खुश झाली आणि एक्साइट होऊन ती सुलभाला टाळी देणार इतक्यात तिने निराश होऊन तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, काय फायदा आई, राम येणार नाही. तो तर माझ्यासोबत इथे मार्केटमध्ये पण येत नाही. लाज वाटते त्याला इतक्या छोट्या बायकोसोबत फिरायची. सुलभा थोडीशी हसली आणि म्हणाली, अगं इथे लोक ओळखतात म्हणून तो तसा करतो, पण इतक्या लांब जा की तुम्हाला कोणीच ओळखणार नाही. सिया म्हणाली, आयडिया छान आहे, पण त्याला तयार कसं करायचं? सुलभा म्हणाली, ते मी बघते, तू पॅकिंग करायला घे. मग आता राम गॅलरीत बसला होता तसाच उदास होऊन. सिया त्याच्याजवळ गेली आणि त्याच्याजवळ बसली आणि थोडीशी मुसमुस करायला लागली. राम म्हणाला, काय झालं सिया, तू रडतेस का? ती म्हणाली, राम तुला सांगू, आज मला माझ्या आईची खूप आठवण आली. मी तर तुझ्यासाठी तिच्याशी बोलणंसुद्धा सोडलं रे. तिला किती वाईट वाटत असेल. आज 2-3 महिने होत आले, मी तिचं तोंडही पाहिलं नाही. आणि ती रडायला लागली. रामने आता हळूच तिला मिठीत घेतली आणि तिच्या खांद्यावर थोपटलं आणि म्हणाला, तुला भेटायचं आहे का त्यांच्याशी? चल आपण जाऊया. ती म्हणाली, नको, ती तुझा अपमान करेल, मला नाही सहन होणार. तुला जॉब नाही म्हणून आधीच ती तुला बोलते. राम म्हणाला, मग शांत हो बरं. तुला सांगतो, मी एक दिवस खूप मोठा माणूस होणार आहे, मग तर तुझी आई बोलणार नाही ना? आता अशा अवस्थेतही ती म्हणाली, आणि मी खूप मोठ्या माणसांची बायको असणार, बघ मग बघूच माझी आई कशी बोलते. तसा राम थोडा हसला. आता सियानं डोळे पुसले आणि तिच्या लक्षात आलं आणि त्याच्याही लक्षात आलं की दोघे एकमेकांच्या मिठीत आहेत आणि ती त्याच्यापासून दूर निघाली. तसं रामनं तिचा हात पकडला आणि म्हणाला, नको ना जाऊ, माझ्याजवळ बस ना, मला करमत नाही. मग सिया म्हणाली, बेस्ट फ्रेंड म्हणून की बायको म्हणून?
काय म्हणून बसू तुझ्याजवळ? राम पुन्हा हसला आणि म्हणाला, बेस्ट फ्रेंड म्हणून. मग सिया थोडी हसली आणि त्याच्याजवळ बसली. पण लगेच त्याच्या एका हाताला मिठी मारून त्याच्या खांद्यावर डोकं तिनं टेकवलं आणि म्हणाली, राम एवढं असू दे ना जवळ. आणि रामने सुद्धा हसून तिच्या डोक्यावर डोकं टेकवलं. मग काही वेळानं दोघेही झोपायला गेले. तो खाली झोपला आणि ती वर झोपली. पण झोपता झोपता सुद्धा सिया म्हणाली, मला वाटलं होतं की आज इतका इमोशनल झालाय, मग त्या इमोशन्समध्येच पिक्चरमध्ये हिरो जसा हिरोईनच्या कुशीत येतो तसा तो माझ्याजवळ येईल आणि त्याच्याकडून काहीतरी चूक होईल, तो किस करणार, माझ्या मिठीत येणार, बेभान होणार आणि पुढचं सगळंच होणार आणि जे काय झालं ते सकाळच कळणार. पण नाही, तो तर पुन्हा खाली झोपला. सिया, फिल्मी लाईफ नाही, ही तर रिअल लाईफ आहे, झोपा आता, असं म्हणून रामकडे बघत झोपली. आणि 2-3 दिवसांनी सुशील डायनिंग टेबलवर म्हणाला, राम, मी आणि तुझी आई काही दिवसांसाठी थंड हवेच्या ठिकाणी फिरायला चाललो आहे. राम म्हणाला, ठीक आहे बाबा, तुम्ही जा. पण अचानक निघायच्या आदल्या दिवशी सुशील म्हणाला, राम, अरे खूप मोठा घोळ झाला आहे. मला एक अर्जंट मीटिंग लागली आहे आणि नाही जाऊ शकणार. सुलभा म्हणाली, अरे देवा, मग हो, आपले तिकिटाचे पैसे वाया जातील ना. सुशील म्हणाला, आता काय करणार? सुलभा म्हणाली, अहो इतके पैसे घातलेत आणि असेच वाया घालवायचे का? सुशील म्हणाला, अगं ते म्हणाले की त्यांच्याऐवजी आपण 2 सीट जर दिल्यात तर आपल्याला फायदा होईल. मग तू विचारतेस का कोणाला तरी? त्यांना म्हणावं जा तुम्ही आमच्या जागी. आणि इतक्यात ओम म्हणाला, बाबा आई, बाहेरचं कोण कशाला बघायचं, अहो सियाराम आहेत ना, ते दोघं जातील, आपल्याच घरातली माणसं गेली तर काय अडचण आहे. तसं राम म्हणाला, मी आणि सिया नाही, नको. तसं सियानं तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, ठीक आहे आई, मग मी आणि ओम जातो. आणि हे ऐकून राम तिच्यावर चिडला आणि हळूच म्हणाला, मूर्ख आहेस का? तो तुझा दीर आहे आणि त्याच्यासोबत फिरायला जाशील का? लोक काय म्हणतील, तोंडात शेण घालतील. सिया पण हळूच म्हणाली, मग त्याच लोकांना तू विचार की कोणता नवरा बायकोसोबत फिरायला जायला नको म्हणतो, मग बघू लोक कोणाच्या तोंडात शेण घालतील, तुझ्या की माझ्या. तसा राम चपापला. ती म्हणाली, मग तू तयार आहेस का? तर चल. सुशील म्हणाला, राम तुम्ही दोघे जा, ही चांगली आयडिया आहे, उद्याच निघायचं आहे, पॅकिंग करा. आणि सिया हसून म्हणाली, मी तर ऑलरेडी माझी पॅकिंग केली. रामने तिच्याकडे आश्चर्यानं पाहिलं आणि म्हणाला, म्हणजे तुला माहीत होतं का आपण जाणार आहोत? सिया म्हणाली, मी कुठं असं म्हणाले, मी तर म्हणाले की मी आता लगेच पॅकिंग करणार आहे. आणि तिने सुलभाकडे बघून डोळा मारला. मग संध्याकाळी पॅकिंग करताना राम खूप टेन्शनमध्ये दिसत होता.
थंड हवेचं ठिकाण, रोमॅन्टिक वातावरण आणि त्यात सोबत सिया. आणि आता सिया त्याच्याकडे बघून म्हणाली, राम, तुला फाशी जाहीर केल्यासारखा का चेहरा केला आहेस? अरे इथे जसं आपण लांब लांब राहतो तसंच तिथंसुद्धा लांब लांब राहूया. तू खाली झोप, मी बेडवर झोपेन, त्यात काय अवघड आहे? आणि राम म्हणाला, तिथंही तूच बेडवर झोपणार का? पण नक्की नक्की तू माझ्याजवळ येणार नाहीस ना? ती म्हणाली, मी तर तुझ्याजवळ नाहीच येणार, पण तू स्वतःला थांबव माझ्याजवळ येण्यापासून. राम म्हणाला, मला माझं टेन्शन नाही, मला तुझं टेन्शन आहे. ती म्हणाली, आपण काळजी घेऊया राम, नको टेन्शन घेऊ. आणि राम थोडा निश्चिंत झाला. मग आता दोघेही थंड हवेच्या ठिकाणी निघाले. सुशील, ओम, सिया, सुलभाचा प्लॅन सक्सेस झाला. आणि सुलभा ओमला म्हणाली, ओम, तिथली सगळी तयारी केलीस ना? ओम म्हणाला, आई तू अजिबात काळजी करू नकोस, अशी रापचिक तयारी केली की राम अगदी थंड वातावरणात सुद्धा वितळून जाणार आहे. मग आता सिया राम तिथे पोहोचले. त्यांनी त्यांच्या रूमची चावी घेतली आणि रामनं दरवाजा जसा उघडला तशी ती रूम बघून तो शॉक झाला आणि बॅग टाकूनच बाहेर पळाला, कारण ती रूम हनीमून कपलसाठी पूर्ण रेडी केली होती. आणि सिया मात्र ती रूम बघून खूप लाजत होती. पण आता या रामचंद्रांना आत आणणं खूप आव्हान होतं मोठं तिच्यासाठी. तिनं तिची बॅग ठेवली आणि त्याला शोधलं तर तो थेट खाली जाऊन रिसेप्शनवर घाबरून बसला होता आणि तिनं डोक्यावर हात मारला.